नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला या कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत रवा बटाटा मसाला पुरी. खूप चविष्ट बनते, नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा वेगळी टेस्ट असते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर करूया रवा बटाटा मसाला पुरी. प्रथम आपण एक वाटी रवा घेतला आहे. एक वाटी रवा घ्या. तुम्ही एका वाटीचं प्रमाण करा. रवा बारीक असायला हवा, कारण की आपण तो मिक्सरला काढणार आहोत. त्याच वाटीने किंवा कपाने त्याच्यात पाणी टाकून मिक्स करून भिजत साईडला ठेवून द्या. रवा बघा दहा पंधरा मिनिटांनी किती छान फुलून आलाय. तुम्ही हवं तर एक तास पण ठेवू शकता, पण दहा मिनिटात छान होतो. दोन उकडलेले बटाटे घ्या. बटाटे बारीक किसणीने किसून घ्या. त्याच्यामध्ये बटाट्याचे चंक्स नको, पुरी लाटताना जमत नाही. मग बटाट्याचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. आता ह्या पिठामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं टाकून घ्या. मी मला साधारण दोन वाटी गव्हाचं पीठ लागलं आहे मिक्स करायला. त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, कसुरी मेथी, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हिंग, मीठ हे सर्व जिन्नस कोरडेच टाक टाकून घ्या. त्यानंतर छान पीठ कुचकरून कुचकरून भिजून घ्या. प्रथम कोरडेच भिजावे. बटाटे आणि रवा ओला असल्याने त्यामध्ये बसेल तेवढे गव्हाचं पीठ टाकावे. मला अजून थोडं गव्हाचं पीठ लागेल, कमी पडत आहे. चपातीप्रमाणे किंवा पुरीप्रमाणे याचा डो असायला हवा. छान घट्टसर मळून घ्या हे पीठ. बघा किती छान दिसते. तेल लावून पुन्हा एकदा छान मळून घेऊ. तेल लावून छान मळून घ्या. हलक्या हाताने मळावं पीठ. पीठ जास्त पातळसर नको. आता आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. तुम्हाला हवे त्या साईजचे गोळे करून घ्या. पुरीची साईज प्रमाणे गोळे करावे. हाताला तेल लावून गोळे चिकन करावे छान. चला तर आता लाटूया पुरी. पुरीला पीठ लागत नाही, आपण तेलामध्ये थोडेसे पीठ मळले आहे त्यामुळे पिठाची आवश्यकता नाही. एवढी मध्यम आकाराची पुरी मी लाटून घेतली आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार करून घ्या. आता आपण तळून घेऊया. कढईत तेल गरम करत ठेवा. तेल छान कडकडीत झाल्यावर त्यामध्ये पुरी टाकून छान तळून घ्या. गोल्डन रंगावर पुऱ्या तळा. तेल जास्त तापलेलं नको, पुरीचा कलर काळा पडतो, पुरी मध्ये देखील शिजत नाही. मीडियम हाय फ्लेमवर तळून घ्या. बघा किती टम्म फुगली आहे ही पुरी. चवीला पण अप्रतिम लागते. नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा एक बेस्ट ऑप्शन आहे डब्यासाठी, मुलांना देण्यासाठी.
माझे माझी रेसिपीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मला. खूप छान बनतात सगळ्या पुऱ्या. हा ह्या पुऱ्या तुम्ही भाजीबरोबर, चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर, लसणाच्या चटणीबरोबर तुमच्या सोयीनुसार खा. मला ह्या पुऱ्या गुळांबाबरोबर खायला खूप आवडतात, खूप छान लागतात. किंवा लसणाची चटणी. हा छुंदा केला आहे मी, गुजराती छुंदा. याची रेसिपी देखील मी लवकरच आपल्या याच्या अपलोड करणार आहे चॅनलवर. बघा, चला तर मग खाऊन घेऊया बटाटा मसाला रवा पुरी. Thanks for watching.